जय शिवराय. अत्यंत नाखुशीने आणि कुणीतरी जबरदस्तीने मागितल्यामुळे देत आहोत असं वाटावं अशा पद्धतीने मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. जनतेचा आक्रोश
मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे.
आहे. जनतेचा आक्रोश आणि चीड बघता या पदावर राहण्याचा अधिकार आपण गमावलेला असून नैतिकतेच्या आधारावरती मी राजीनामा देत आहोत असं सांगण्यापेक्षा आजारपणामुळे तो देत आहोत असं निर्लज्ज ट्विट मुंडे यांनी केलेलं आहे. आरोपपत्र दाखल झाल्याच्या नंतर ज्या अमानुष पद्धतीने सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली ते समजल्यावरती माणूस म्हणून घेण्यास लाज वाटावी असे कृत्य केल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. अर्धनग्न अवस्थेत पोहोचलेल्या santosh deshmukhच्या तोंडावरती लघवी करणारा प्रतीक घुले आणि निर्लज्जपणे फोटो काढणारा संतोष घुले या नराधमांना जगण्याचा अधिकारच नाहीये. सुरुवातीला वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी त्याच्यावरती फक्त खंडणीचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. मात्र जनतेचा क्षोभ लक्षात घेता तपास यंत्रणांनाही व्यवस्थितपणे काम करावं लागलं. त्यांनी सादर केलेल्या आरोपपत्रामध्ये नेमकं काय सांगितलं गेलंय, आरोपपत्रातील कोणत्या गोष्टींच्यामुळे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला, या घटनेची सुरुवात नेमकी कशी झाली? सव्वीस वर्षाचा सुदर्शन घुले गेली दहा वर्ष दहशत पसरवणाऱ्या टोळीचा म्होरक्या नेमका कसा झाला? वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? पुरवणी आरोपपत्रामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव आरोपी म्हणून येईल का? या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या भागामध्ये करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि इन्फोमोटिव्हच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. वाल्मिक कराड हा सरपंच santosh deshmukh हत्याकांडाचा मास्टर माइंड आहे असा आरोपपत्रामध्ये आल्याच्या नंतर खरं तर धनंजय मुंडे यांची हकालपट्टी व्हायला हवी होती, कारण वाल्मिक कराड हाच मुंडे यांचा सगळ्यात जवळचा साथीदार आहे. पालकमंत्री ते लाडकी बहीण योजनेचा प्रमुख अशी पदे मिळवणारा आका हा प्रति धनंजय मुंडे म्हणून बीडमध्ये गेली दहा वर्षे आपली दहशत पसरवत होता. राजकीय वरदहस्त मिळाल्यानंतर सुरुवातीला दादागिरी, त्यातून मनमानी, त्यानंतर बेहिशोबी मालमत्ता जमवणे, दहशत पसरवणे हे प्रकार सुरू होतात. यात कधीतरी आडकाठी येते, मग त्यातून एखाद्याचा जीव घेणंही यांना अगदी मामूली वाटतं. अगदी तसंच काहीसं या प्रकरणामध्ये झालेलं आहे. साहेब असेपर्यंत आपलं कुणीच काही वाकडं करू शकत नाही ही ठाम समजूत असते. धनंजय मुंडे यांचा santosh deshmukh निघृण हत्याकांडामध्ये प्रत्यक्ष समावेश नसेलही पण त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांच्याच जीवावरती हे अमानुष कृत्य केलं आणि आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करत त्यावर पांघरून घालण्याचं काम मंत्री धनंजय मुंडे हे करत होते आणि म्हणूनच या पापामध्ये त्यांचाही तेवढाच सहभाग आहे असं ठामपणे म्हणता येतं.
आता चार्जशीटमध्ये काय आहे हे थोडक्यामध्ये समजून घेऊया. आरोपपत्रातील घटनाक्रम असं सांगतो की आठ ऑक्टोबरला जमीन ग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे हे अवादाचे अधिकारी वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून परळीला वाल्मिक कराड यांच्या ऑफिसला आले होते. त्यावेळी विष्णू चाटे तेथे उपस्थित होता. वाल्मिक कराडने कंपनी चालू ठेवायची असेल तर दोन कोटी रुपये द्या, अन्यथा आवादाची बीड जिल्ह्यातली सगळी कामं आम्ही थांबवू अशी धमकी दिली. एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराडने विष्णू चाटे यांच्या फोनवरून आवादाचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांना फोन केला आणि ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनला सांगितलं आहे त्या परिस्थितीमध्ये काम बंद करा, काम चालू ठेवायचं असेल तर याद राखा अशी धमकी त्यांनी दिली. आणि त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले हा आवादा कंपनीमध्ये गेला आणि वाल्मिक कराडची डिमांड पूर्ण करा, वाल्मिक कराडची भेट घ्या, तोपर्यंत काम सुरू करू नका अशी धमकी दिली. आता आपल्याला माहिती असलेलं प्रकरण सहा डिसेंबरला घडलं. हे सगळेजण आवादा कंपनीच्या गेटवरती गेले. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी santosh deshmukh यांना फोन करून बोलावून घेतलं. santosh deshmukh यांनी त्यांना थांबवलं. त्यावेळी सुदर्शन घुले आणि santosh deshmukh यांच्यामध्ये थोडासा वाद झाला. सुदर्शन घुलेने santosh deshmukh यांना खंडणी मागण्यात अडथळा आणला म्हणून सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. आरोपपत्रातील या विधानाचा अर्थ वाल्मिकनेच ही धमकी दिली असं होतं असं समजतं. पुढे सात तारखेला सुदर्शन घुले यांनी वाल्मिक कराडला फोन केला होता. वाल्मिकने त्यांना सांगितलं की जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच होत राहिलं तो कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करा, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. पुढे आठ डिसेंबरला विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि एक साथीदार असे तिघ जण नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगा येथे भेटले. आता हा जो साक्षीदार आहे ना, हा त्यातला थेट साक्षीदार आहे ज्याला मान्य न्यायालयामध्ये ना प्रमुख साक्षीदार म्हणून उभं केलं जाईल. तर त्यावेळी चाटेने कराडचा निरोप दिला. santosh deshmukh हा जर आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर काय परिणाम होतात हा संदेश सगळ्यांना कळू द्या. यानंतर नऊ डिसेंबरला दुपारी अंदाजे तीन वाजून बावीस मिनिटांनी santosh deshmukh याचं अपहरण करण्यात आलं. त्यावेळी गाडीत असणारा पांढरा प्लास्टिकचा पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire आणि काठी यांचा वापर करून santosh deshmukh यांना अमानुष पद्धतीने मारहाण करून त्यांचा खून करण्यात आला. अंतर्गत रक्तस्रावाच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आणि संध्याकाळी साधारण साडेसहाच्या सुमारास दैठण फाटा येथे त्यांचं प्रेत टाकून हे सगळेजण पसार झाले. सुदर्शन घुले हा santosh deshmukh यांना मारहाण करतानाचा एक व्हिडिओ कॉल सुरू होता, जो जयराम साठे याने व्हॉट्सअप ग्रुपवरती केला आणि याची व्हिडिओ क्लिप ही सी I डीच्या हाती लागलेली आहे आणि तोच या प्रमुख हत्याकांडाचा डिजिटल पुरावा म्हणून मान्य न्यायालयामध्ये सादर करण्यात येईल.
आता सगळा घटनाक्रम आहे ना तो वाल्मिक कराडच्या फोनपासून सुरू होतो. त्यानेच आवाजाच्या अधिकाऱ्यांना धमकी दिली, त्यांनीच त्या सगळ्या मंडळींना आपल्या कार्यालयामध्ये बोलवून खंडणीची मागणी केली होती. जो कोणी खंडणीच्या आड येईल त्याला आता कायमचा धडा शिकवा असे उद्गार वाल्मिकनेच काढले असल्याचे आरोपपत्रामध्ये स्पष्टपणे म्हटलंय. वाल्मिकांना तुला कायमचा धडा शिकवतील असं विष्णू चाटेंनी संतोष देशमुखांनाही सांगितलं होतं. मात्र पान नंबर पस्तीस वरती या सगळ्या जणांच्या गुन्ह्याचा जो एक तपशील आहे ना त्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव हे सगळ्यात खालच्या क्रमांकावरती आहे आणि म्हणूनच वाल्मिकला या प्रकरणामध्ये वाचवण्याचा तर प्रयत्न होत नाही ना अशी मनामध्ये शंका येते. मात्र एक गोष्ट इथे लक्षात घ्या की जरी कोणताही क्रमांक असला तरी सामुदायिक जबाबदारीमध्ये सगळ्या जणांची सारखीच जबाबदारी असते, ती क्रमांकावरून ठरत नाही. भले कराड प्रत्यक्ष हत्येच्या ठिकाणी तिथे उपलब्ध जरी नसला तरी त्याचं जर फोनवरनं संभाषण सुरू असेल तर तो सुद्धा या हत्येमध्ये थेट सहभागी आहे असं मानलं जाईल. वाल्मिक कराडनी ही हत्या संघटित टोळीच्या फायद्यासाठी, स्वतःचं वर्चस्व राखण्यासाठी आणि लोकांमध्ये दहशत पसरवण्यासाठी केल्याचं आरोपपत्रामध्ये स्पष्टपणे दिसतंय. दहा वर्षातील गुन्हेगारीला प्रोत्साहन हे वाल्मिकनीच दिलं, कारण धनंजय मुंडे हे त्याला वाचवतात हा त्याचा प्रचंड विश्वास. या अगोदर सुमारे दहा वर्ष त्यांनी अशीच बेसुमार संपत्ती गैरमार्गाने जमवलेली आहे. आरोपपत्र अगदी परफेक्ट टायमिंगवरती सादर झालेलं आहे. बघा, विधानसभेचं अधिवेशन सुरू झाल्याच्या बरोबर आरोपपत्र दाखल झालं आणि खरं तर आरोपपत्र हे फक्त त्या आरोपींनाच मिळत असतं, ते उघड कसं झालं याचाच अर्थ कोणत्याही परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला लावायचाच असं भाजपचं सुद्धा म्हणणं होतं का? सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती झालेली आहे, तरी सुद्धा काही प्रश्न हे उरतातच. आरोपपत्रातील जो भयंकर तपशील, अर्धमेल्या अवस्थेतील santosh deshmukh यांच्या तोंडावरती लघवी करण्याचे फोटो, हत्याकांडाचा प्रत्यक्ष व्हिडिओ गृहमंत्री म्हणून devendra fadnavis यांनी बघितला नसेल, उपमुख्यमंत्री अजित पवार या सगळ्या प्रकरणापासून लांब कसे असतील, तरी सुद्धा dhananjay munde यांचा राजीनामा का घेण्यात आला नाही? santosh deshmukh यांची हत्या झाल्याचे वाल्मिक कराड यांनी धनंजय मुंडे यांना सांगितलं नसेल. वाल्मिक कराड एकवीस दिवस कसा काय गायब होता? अजूनही एक आरोपी फरारच आहे, तो जिवंत तरी आहे का? का त्याच्याकडे कोणती तरी महत्वाची माहिती असल्यामुळे त्यालाही मारून टाकण्यात आलंय? माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या या गुन्हेगारांना लवकरात लवकर आणि कडक शिक्षा होईल का? पीडित santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना लवकरात लवकर आणि योग्य न्याय मिळेल का?
तुम्हाला काय वाटतं ते जरूर कळवा, कारण आपल्यासारख्या सर्वसामान्यांनीच हा आवाज उठवला म्हणून उशिरा का होईना सरकारला याची दखल घ्यावी लागली. आजची चर्चा आपण इथेच थांबवतोय. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींकडे आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.